तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
The Maharashtra State Cooperative Marketing Federation Limited, Mumbai यांच्यामार्फत किमान आधार किमान किंमत योजनेअंतर्गत पणन हंगाम 2024-2025 मधील भरड धान्य खरेदीचा शुभारंभ शासकीय धान्य गोदाम खामगाव येथे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून टेकाडे जिल्हा पुरवठा अधिकारी सुनील पाटील, तहसीलदार खामगाव अशोकराव हटकर, संचालक दी कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन काकडे, जिल्हा पणन अधिकारी बुलढाणा यांची उपस्थिती होती. शासकीय धान्य गोदाम खामगाव येथे हा कार्यक्रम पार पडला. शासकीय हमीभाव ज्वारीचा भाव 3371 रुपये प्रति क्विंटल तर मक्याचा भाव 2225 रुपये प्रति क्विंटलचे दर शासनाने ठरवलेले आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदीची प्रक्रिया सुरू झाल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, खामगाव.